दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र जोरदार तयारी सुरू आहे. त्यातच Nashik आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघात नेते मंडळी जोरदार प्रचार करताय. Nashik आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघात दिनांक 20 मे रोजी मतदान होणार आहे. याच पार्श्वभूमीवर Nashik आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी दिनांक 15 मे रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा पार पडणार आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार आणि Nashik लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार हेमंत गोडसे यांनी या सभेच्या पार्श्वभूमीवर जोरदार तयारी केली आहे. काय आहे सभेची तयारी, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा पिंपळगाव बसवंत येथे पार पडेल. पिंपळगाव बसवंत येथील बाजार समितीच्या 6 एकर क्षेत्रावर ही सभा होईल. ऊन आणि पाऊस या दोन्हींचा विचार करून सभेची तयारी सुरू आहे. 6 एकर क्षेत्रामध्ये मोठा मंडप उभारण्यात आलाय. 1 लाखाहून अधिक नागरिक उपस्थित राहतील अशी या सभेची व्यवस्था करण्यात आली आहे. याआधी 2014 आणि 2019च्या निवडणुकीत पिंपळगाव बसवंत येथील या जागेवर मोदी यांनी सभा घेतली होती. यानंतर यंदाच्या लोकसभा निवडणुकीसाठी देखील याच ठिकाणी त्यांची सभा पार पडणार आहे. दरम्यान या सभेसाठी महायुतीचे उमेदवार व कार्यकर्ते यांनी जोरदार तयारी केली असून सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी काय बोलणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. तसेच या सभेमुळे Nashik आणि दिंडोरी मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारांचे पारडे जड होणार का हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, Nashik.